नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bharat Krushi Udyogच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव आहे निलेश बढे आणि मी एक agriculture इंजिनियर आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो विषय घेतलेला आहे तो आहे फ्रूट केअर. आपण घडांचं जे नियोजन करतो त्याच्यामधला एक सर्वात महत्त्वाचा भाग फ्रूट केअर. फ्रूट केअर कशासाठी केली पाहिजे आणि का केली पाहिजे? रोगांपासून बचाव करण्याकरता, म्हणजे ज्यावेळेस घड निसवतात किंवा निसवण्याच्या परिस्थितीत असतात किंवा निसवण झालेले असतात, अशा भागांमध्ये आपल्याला घडांवरती फवारणी घ्यायची असते. ती फवारणी का घ्यायची आणि कशाची घ्यायची, तर रोगांपासून बचाव करण्याकरता आपण त्याची फवारणी घेत असतो. आणि ती फवारणी जी आहे त्याचे जे काही रसायन आपण वापरणार आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेवटी सांगणारच आहे. पण सर्वात पहिले की ती का घ्यायची आहे, कारण ज्यावेळेस बंच आपला बाहेर यायला सुरुवात होतो, आता माझ्या मागे तुम्ही पाहू शकाल इथे खोड जे आहे ते निसवायला सुरुवात झालेली आहे आणि बंच याच्यातून बाहेर यायला सुरुवात झालेली आहे, कमळ फूल बाहेर आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला फवारणी घ्यायची आहे. किंवा ज्यावेळेस बंच झाडातून बाहेर येत असतो, म्हणजे त्याची दिशा जी आहे ती वरती आकाशाकडे असते, त्याच वेळेस आपण कीटकांपासून आणि बुरशींपासून संरक्षण बागाच्या फळांचं करू शकतो, म्हणजे घडाचं संरक्षण आपण करू शकतो. ह्या सगळ्या प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहेत. जर आपण घडामध्ये बड इंजेक्शन नोझलचा जर वापर करणार असाल तर ते प्रिव्हेंटिव्ह मेजर झालं. आणि ज्यावेळेस घड बाहेर येतो त्यावेळेस सुद्धा आपण जर फवारणी केली तर त्याला पण आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणू शकतो. पण बरेच वेळा काय होतं, कमळफूल बाहेर आल्याच्या नंतर ज्यावेळेस कमळफूल बाहेर येतं आणि हे जे पानं आहे याच्यामध्ये जर तुम्ही केळं जर पाहिले तर याच्यावरती बरेच वेळा तुम्हाला बारीकशे कीटक दिसून येतील, ज्याच्यामध्ये मेनली असतात थ्रिप्स आणि मावा तुडतुडे. आणि हे सर्वात घातक असतात, कारण आजची जी घडी आहे, आजच्या कंडिशनला तुम्ही बाजारात पाहत असाल लाल्या रोगाचा प्रादुर्भाव बऱ्याच मोठ्या प्रमाणात केळींवरती दिसून येत आहे. तर लाल्या कशामुळे येतो आणि लाल्या म्हणजे नेमकं काय, त्याला आपण सायंटिफिक लँग्वेजमध्ये आपण त्याला रेड रस्ट सुद्धा म्हणतो. ज्यावेळेस हे केळफूल बाहेर येतं तर हे पान निघाल्याच्या नंतर या ठिकाणी हा जो केळांचा बेचा असतो, म्हणजे दांड्याला ज्या ठिकाणी केळं चिटकलेले असतात, हा जो केळीचा बेचा असतो, या बेचांमध्ये सर्वात जास्त प्रादुर्भाव तुम्हाला थ्रिप्सचा आढळून येतो. आणि हेच थ्रिप्स ज्या वेळेस या पूर्ण केळाच्या वरच्या भागावरती किंवा आतल्या भागांवरती रस शोषण करतात, ते रस शोषण केल्यामुळे या ठिकाणी रेडनिंग व्हायला सुरुवात होते, म्हणजे तांबेरा किंवा लाल रंगाची छटा या केळांवरती यायला सुरुवात होते. मोस्टली हे तुम्हाला केव्हा जाणवतं, ज्यावेळेस तुमची बाग 70-80% खाली झालेली, ही जी रेड रंगाची जी छटा येते किंवा लाल रंगाची तांबेरा रंगाची जी छटा येते केळीच्या वरच्या भागावरती, त्याचं कारण आहे थ्रिप्स. आणि थ्रिप्स ज्यावेळेस अशा प्रकारे रस शोषण करतं केळांवरती, त्यावेळेस त्याचे जे परिणाम आहेत ते आपल्याला काही दिवसानंतर दिसून येतात.
शक्यतोवर जास्त परिणाम किंवा जास्त प्रादुर्भाव आपल्याला केव्हा जाणवतो, ज्यावेळेस जुनारी असते त्या जुनारीमध्ये हे प्रादुर्भाव आपल्याला जास्त जाणवतो. त्याचं कारण हे की केळं मॅच्युअर झाल्याच्या नंतर जसं जसं केळं तयार होत जातं ते केळं पूर्ण मॅच्युअर झाल्यानंतर जे थ्रिप्सनी रस शोषण केलेलं आहे त्याचे प्रादुर्भाव आपल्याला त्याच्यावरती परिणाम त्याचे आपल्याला दिसून येतात. तर तो जो प्रादुर्भाव आहे तो प्रादुर्भाव टाळण्याकरता आपण दोन प्रकारे त्याचं प्रिव्हेंटिव्ह हे करू शकतो घडांचं, ज्याला आपण फ्रूट केअर म्हणतो. तर फ्रूट केअरमध्ये प्रिव्हेन्शन करण्यासाठी आपल्याजवळ पहिली मेथड काय आहे, तर पहिल्या मेथडमध्ये आपण जे वापरणार आहोत ते बड इंजेक्शन. बड इंजेक्शनसाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं साधन तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे ते म्हणजे bud injection needle. Bud injection needle जी आहे ही आता बाजारामध्ये आस्पी कंपनीची उपलब्ध आहे आणि याची किंमत जवळजवळ 500 रुपयापासून तर 600 रुपयापर्यंत असते. याचं एक वैशिष्ट्य पाहून घ्या तुम्ही, याला जे मागून नोझल दिलेलं आहे, हे आटे दिलेले आहेत, हे आपल्या लान्सला म्हणजे जी पंपाची दांडी असते त्याला बसतात. आणि हे जे निडल आहे या निडलचं एक वैशिष्ट्य आहे की ही आतमध्ये पूर्ण पोकळ असते, पण याला समोर छिद्र नसतात. याला जे छिद्र आहेत ते सगळे साईडने दिलेले आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपण ती बंचमध्ये ही निडल आतमध्ये टाकतो त्यावेळेस याच्यातून जो पाण्याचा फवारा उडतो किंवा औषधीचा फवारा उडतो तो सरळ त्या बंचमध्ये जातो, केळीच्या घडामध्ये जातो, जे कमळ फूल असतं त्या कमळामध्ये तो उतरतो आणि त्याचेच परिणाम की आपल्याला जे काही आपण औषधं त्याच्यात वापरणार आहेत, कीटकनाशक वापरणार आहेत, बुरशीनाशक वापरणार आहेत, ती त्या पूर्ण बंचमध्ये केळाच्या कमळामध्ये किंवा ज्याला आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोका म्हणतो त्या कोक्यामध्ये ज्यावेळेस हे उतरतं औषध त्यावेळेस हे औषध त्या कोक्यामध्ये राहतं आणि नंतर जसं जसं तुमचं केळं बाहेर यायला लागतं ह्या पद्धतीने ज्यावेळेस तुमचं कमळफूल पूर्ण बाहेर यायला लागतं याच्यामध्ये सर्व औषधीचा गुण उतरलेला असतो आणि त्याच्याचमुळे याच्यावरती जे काही मावा, तुडतुडे, पांढरी माशी असे जे काही रस शोषण करणारे कीटक आहेत ते येत नाहीत. याचसोबत तुम्ही घडाचं जर तुम्ही नियोजन करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही संजीवक सुद्धा वापरू शकतात. म्हणजे घडाची जी केळांचा जो वादा आहे, कलर, शाईन या सगळ्या गोष्टी येण्याकरता जी काही आपण संजीवक वापरतो ती सुद्धा तुम्ही याच्यासोबत देऊ शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याजवळ एक लांब अशी लान्स असणं गरजेचं आहे. ही लान्स जवळजवळ 1.5 मीटरची आहे. लान्स म्हणजे आपली फवाराची जी असते दांडी, ती दांडी. ही दांडी जी आहे ही जळगाव जिल्ह्यामध्ये बरेचसे जे विक्रेते आहेत ते जुगाड बनवून बनवून देत असतात. याच्यामध्ये ही जी खालची मूठ आहे किंवा खालचं जे टोक आहे हे सरळ तुमच्या पंपाला लागतं आणि वरती जे आहेत वरती याला आटे दिलेले आहेत, या आट्यांना तुम्ही सरळ तुमची निडल लावू शकता.
अशा प्रकारे याला निडल लागते. अदरवाईज जर का तुमचे घड उंच असतील, झाडं उंच असतील, तर झाडं उंच असल्यास आपल्याला ते टोचायला म्हणजे निडल आतमध्ये इन्सर्ट करायला थोडासा प्रॉब्लेम येतो. तर त्याच्यासाठी याच्यासोबत एक बेंडसुद्धा 45 डिग्रीचा बेंडसुद्धा दिला जातो, तो सुद्धा बाजारामध्ये भेटतो. हा सगळा जुगाड जो आहे तो साधारणतः 1200 रुपयापर्यंत येतो कंप्लीट. ही निडल आपण आता याला लावलेली आहे आणि याच्यातून तुम्हाला स्प्रे कसा उडणार आहे पहिल्यांदा बाहेर ते दाखवून देतो आणि नंतर घडामध्ये आपण कसं इन्सर्ट करणार आहे ते सुद्धा दाखवणार आहे. ज्यावेळेस आपल्याला बड इंजेक्शन करायचं आहे त्यावेळेस ही इंजेक्शनची जी निडल आहे ही आपल्या कमळाच्या साधारणतः वरच्या टोकापासून 3 ते 4 इंचावरती इथे इन्सर्ट झाली पाहिजे. ज्या ठिकाणी इथे केळांची निर्मिती होत नाही, इथे फक्त बारीकवाले जे केळ फुल असतात ना ते शिल्लक राहतात किंवा शेवटचं जे कमळाचं तोंड राहतं ते शिल्लक राहतं. पश्चिम महाराष्ट्रात आपण याच कमळाला किंवा कमळ फुल जे आहे याला कोकासुद्धा म्हणतो. ह्या कोक्यामध्ये आपल्याला वरून वरच्या टोकापासून 3 ते 4 इंचावरती आपल्याला ही बड इंजेक्शन निडल जी आहे ती इन्सर्ट करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्प्रे करायचा आहे. तर आपण या ठिकाणी ही जी निडल आहे ही पूर्ण प्रेस करणार आहे आतमध्ये. फ्रूट केअरमध्ये दुसरी जी पद्धत आहे ती आहे घड फवारण्याची. घड फवारताना आपल्याला दोन तीन बारीक गोष्टींवरती लक्ष द्यायचं आहे. त्याच्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे आता माझ्या हातात नोझल पाहता आहे, हे नोझल फार महत्त्वाचं आहे. सिंगल होलचं हे नोझल आहे. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही की छिद्र जे आहे ते सिंगल आहे. याचं नाव आहे ATR 80, आस्पी कंपनीचं हे नोझल आहे. हे सर्वसाधारण तुम्हाला सगळ्या दुकानावरती उपलब्ध होणार नाही. जर का तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला आस्पीच्या स्टोअरलाच जावं लागेल, कारण जे मिस्ट ब्लोअर असतात द्राक्षांच्या बागेमध्ये जे फवारणी करायसाठी ट्रॅक्टरवरती माउंटेड ब्लोअर जे असतात त्याला हे नोझल लावलं जातं, पण हेच नोझल आपल्या पंपाला अगदी सहजपणे बसू शकतं. आता हेच नोझल का घ्यायचं आहे, तर याच्यामधून ज्यावेळेस फवारा उडतो तो अगदी फाईन असतो, म्हणजे मिस्टिंग होतं याच्यामधून. त्यामुळे औषधी ज्यावेळेस आपण घडांवरती फवारतो त्यावेळेस फवारल्याच्या नंतर तुम्हाला घडांवरती कुठलेही डाग यांनी पडत नाहीत आणि डाग न पडल्यामुळे त्या ठिकाणी कुठलीही केळांवरती इंजुरी होत नाही. बरेच वेळा अशा केमिकल्सची इंजुरी झाल्यामुळे सुद्धा तुमचे घड रिजेक्ट होऊ शकतात. तर आपण तुम्हाला डेमोसाठी आज आपल्या माझ्या शेतात आलेलो आहे. ही जुनारी आहे आणि ही जुनारी असल्यामुळे आणि दुसरं वैशिष्ट्य की ही वसई असल्यामुळे ही खूप उंच व्हरायटी आहे आणि उंच व्हरायटी असल्यामुळे आम्हाला साध्या पंपाने याच्यावरती फवारणं शक्य नव्हतं, म्हणून आपण ही 1.5 मीटरची लान्स जी आपण बड इंजेक्शन निडलला सुद्धा वापरली होती, तीच आपण इथे पण वापरणार आहोत. पण ज्यावेळेस आपण याचा फवारा घेऊ त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल, ही आमच्या इथली सर्वात टॉल व्हरायटी आहे वसई. आणि वसईचे वैशिष्ट्य राहतं की हिची उंची फार जाते, याला टेका लागत नाही. आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंट केलेली असल्यामुळे घड जे आहे तुम्ही पाहू शकता अजूनही सगळे घड जे आहे ते झाडाला चिटकून आलेले आहेत. ही अजून वसईची जुनारी आहे, ह्याच्या जवळजवळ 40% माल अजून शिल्लक आहे. तर ज्यावेळेस आपण बंच मॅनेजमेंट करतो त्यावेळेस बंच मॅनेजमेंट करताना सर्वात महत्त्वाचा भाग, जो काही कचरा असेल तुम्हाला याच्यावरचा पूर्ण साफ करून घ्यायचा आहे बंचवरचा. हे जे टिप्स आहेत ह्या टिप्सवरती जे वाढलेलं फुलांच्या पाकळ्या राहतात त्या पाकळ्यासुद्धा तुम्हाला साफ करून घ्यायच्या आहे. आणि अशा प्रकारे हे क्लिनिंग झाल्याच्या नंतरच तुम्हाला याच्यावरती फवारणी घ्यायची आहे. जर का तुम्हाला एक्सपोर्टसाठी तयारी करायची असेल तर तुम्ही एक फवारणी करून याला डायरेक्ट स्कर्टिंग बॅगसुद्धा लावू शकता. आपण आपला माल इथून एक्सपोर्टला पाठवत नाही, कारण सध्या एक्सपोर्ट जळगाव जिल्ह्यातून जवळजवळ बंद झालेला असल्यामुळे हा माल सगळा डोमेस्टिकलाच जाणार आहे. तर डोमेस्टिकला जाणार असला तरीही जर तुमची क्वालिटी चांगली असेल तर मालाला तुम्हाला चांगला भाव मिळू शकतो. अशा प्रकारे पूर्ण क्लिनिंग झाल्याच्या नंतर मगच तुम्हाला घडाची फवारणी करायची आहे. मला आता पूर्ण शिडीचा वापर करावा लागतोय घडाचं क्लिनिंग करण्याकरता, कारण व्हरायटी जी आहे ही खूप टॉल व्हरायटी आहे. बघू शकता जवळजवळ 6-7 फुटाच्या वरती घड दिसतो आहे तुम्हाला. आणि तेवढ्याच करता आपण याला फवारायसाठी मोठी जी लान्स आहे त्या मोठ्या लान्सचा वापर केलेला आहे. मिस्टिंग झाल्यामुळे याच्यावरती कुठेही स्पॉटिंग्स राहत नाहीत, औषधीचे स्पॉट्स राहत नाहीत. दोन्हीकडून आपण घडाची फवारणी करून घेतलेली आहे. मित्र हो, मी माझ्या बागेतलं केळं खातोय. चविष्ट आहे केळं फार. तुम्ही कधी तुमच्या शेतातलं केळं खाल्लं आहे का? मला ह्या बागेतलं केळं खावंसं वाटतं, कारण जो तुमचा शेवटचा मुद्दा आहे त्या मुद्द्यावरती मी येणार आहे. तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही जी घड फवारणीसाठी औषधं घेतली ती काय होती हा सगळ्यांना प्रश्न पडलेला असेल. त्या प्रश्नाचं उत्तर मी द्यायचं आहे आणि ते देण्यासाठीच मी एक बागातलं केळं काढलं आणि खातोय. इथली केळी मी नेहमीच खात राहतो आणि ते मला आवडतं. त्याचं कारण आहे की याच्यावर जी मी फवारणी करतो घडांवरती ती संपूर्णतः ऑर्गॅनिक आहेत.
ऑर्गॅनिक म्हटल्यापेक्षा अजून त्याच्या पुढचं पाऊल म्हणजे ही सगळी होमिओपॅथिक औषधी आहेत आणि म्हणून मी ती घडांवरती फवारतो. आणि तेच एक कारण आहे की मला इथे केळं खाताना थोडंसं हेजिटेशन होत नाही. अदरवाईज तुम्ही तुमच्या शेतातलं एकदा केळं फवारून पहा, ज्यावेळेस तुम्ही इमिडा, नेटिओ आणि ॲमिस्टार अशा बऱ्याचशा कीटकनाशकं आणि बुरशीनाशकांच्या घडांवरती फवारण्या करता, त्या फवारण्या झाल्याच्या नंतर खरंच तुम्हाला तुमच्या बागेतलं केळं खायला आवडतं का? माझ्या बागेतलं केळं खायला मला आवडतं, कारण माझे जे घड आहे ते टोटली होमिओपॅथिक ट्रीटमेंटवरती आहे. हळूहळू आम्ही बागांना जे रासायनिक खतं देतो ते सुद्धा कमी करून संपूर्णतः होमिओपॅथिकवरती जाणार आहे. तर आता जो प्रश्न होता की याच्यावरती फवारणी काय करायची किंवा बड इंजेक्शनला जे तुम्ही औषधी वापरता ती काय होती. ज्या लोकांना केमिकल ट्रीटमेंट करायची आहे, रासायनिक कीटकनाशकं आणि बुरशीनाशकं वापरायची आहेत, ती लोकं बड इंजेक्शनच्या वेळेस सुरुवातीला इमिडाक्लोप्रिड हे जे औषध आहे याची फवारणी सुद्धा करू शकता किंवा बड इंजेक्शनला सुद्धा वापरू शकता. 10 मिली प्रतिपंप, 15 लिटरच्या पाण्याला 10 मिली एवढंच औषध आपल्याला वापरायचं आहे. बुरशीनाशकाची शक्यतोवर बड इंजेक्शन करण्याची गरज नसते. आणि दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो ज्यावेळेस तुमची दुसरी फवारणी येते, म्हणजे ज्यावेळेस पहिल्यांदा आपण बड इंजेक्शन करणार, कमळफूल बाहेर येणार, कमळफूल बाहेर आल्याच्या नंतर तुम्हाला एक फवारणी घ्यायची आहे. त्या फवारणीमध्ये जर का तुम्ही डेलिगेटचा वापर केला, 140 मिली प्रतिपंपाला जर त्याचा वापर केला तर तुम्हाला चांगल्यापैकी कंट्रोल सर्व कीटकांवरती, म्हणजे जे रस शोषण करणारे कीटक आहेत, मावा, तुडतुडे आणि मेनली थ्रिप्सवरती सगळ्यात चांगला कंट्रोल जो आहे तो डेलिगेट देतं. तर शक्यतोवर डेलिगेटचा वापर करावा. आणि ज्या शेतकऱ्यांना असं वाटत असेल की माझ्या बागेतलं केळं मी खावं, म्हणजे आपण स्वतः खावं, असे लोक होमिओपॅथिक ट्रीटमेंटसुद्धा या घडांवरती करू शकतात, ज्यामध्ये आम्ही होमिओपॅथीमध्ये एक कीटकनाशक देतो आणि एक बुरशीनाशक देतो. आणि ज्यावेळेस दुसरी किंवा तिसरी फवारणी येते त्यावेळेस त्याच्यामध्ये आपण संजीवकसुद्धा देतो, ज्यांनी आपल्या घडाची लेंथ वाढते, साईज जी आहे ती चांगली तयार होते, वादा चांगला तयार होतो, कलर चांगला येतो आणि खूप चांगलं असं त्याला शायनिंग येतं, ज्याच्यामध्ये जे केल्याच्या नंतर आपल्याला मार्केट व्हॅल्यू चांगली मिळू शकते. बऱ्याचशा एक्सपोर्टर्स जे आहेत जळगाव जिल्ह्यातले, माझे जे काही परिचित एक्सपोर्टर्स आहेत, त्यांनी मला सुद्धा हे सांगितलं की साहेब, तुम्ही ज्यावेळेस होमिओपॅथिक ट्रीटमेंट केलेले जेवढे काही तुमचे प्लॉट होते त्याच्यातला माल अगदी उत्कृष्ट असा होता आणि त्याची किपिंग क्वालिटीसुद्धा बरेच दिवस ज्यावेळेस आपण हार्वेस्ट करून कोल्ड स्टोरेजला नेतो माल आणि कोल्ड स्टोरेजमधून ज्यावेळेस परदेशात जातो, ही जी काही साधारणतः 20-25 दिवसांचा जो पिरियड आहे याच्यामध्ये बरेच वेळा कोल्ड स्टोरेजमध्ये सुद्धा केळं खराब होतात. आणि हे टाळण्याकरता ज्यावेळेस आम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट त्यांना केली तर त्याच्यामध्ये आम्हाला उत्कृष्ट असे रिझल्ट मिळाले आणि त्याचा शेल्फ लाईफ म्हणजे इथून नेल्याच्या नंतर कोल्ड स्टोरेजमधून परत जिथे आपले हब्स आहेत ट्रान्सपोर्ट करायच्या त्या ठिकाणी न्यायचे आणि तिथून परदेशात केळी पोचते. हा जो काही पिरियड असतो ज्याला आपण शेल्फ लाईफ म्हणू शकतो केळीचं, ते सुद्धा होमिओपॅथी ट्रीटमेंटनी वाढतं. कारण homeopathy ही अशी औषधी आहे की ज्यामध्ये homeopathy तुमच्या रोगांवरती कधीच काम करत नाही. किंवा ज्यावेळेस आपण ज्याला कीटकनाशक म्हणतो ते कीटकनाशक आपण ज्यावेळेस घडांवरती फवारतो तर ते कुठल्याच कीटकांना <clears throat> हानी पोचवत नाही. तर homeopathy काय करतं, तर homeopathy झाडाची जी कुठल्याही कीटकांना किंवा रोगांना प्रतिकार करण्याची जी क्षमता आहे ती झाडाची क्षमता वाढवते. म्हणून आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंट सगळ्या घडांवरती आणि सर्व पिकांना मी आता हे सुरू करत आहात. आणि ज्या खरंच शेतकऱ्यांना वाटत असेल की त्यांनी आपलं स्वतःच्या शेतातलं केळं स्वतः खावं तर त्यांनी नक्कीच होमिओपॅथिक औषधीचा वापर करावा. अदरवाईज केमिकल ट्रीटमेंट जी आहे ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. इमिडाक्लोप्रिड पहिल्यांदा फवारणीला सुद्धा आणि बड इंजेक्शनला सुद्धा, आणि दुसरी फवारणी जी घ्यायची आहे तुम्ही डेलिगेटची घ्यायची आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.